आम्ही तुम्हाला खांद्यावर घ्यायला तयार आहे भुजबळ साहेब मुंडे साहेब पण तुम्ही आमच्या खांद्यावर बसून जर वर अजित पवारला आणि रोहित पवारला बसवणार असाल तर खाली मारायला आम्ही काही तयार नाही मग तुम्ही मेलं तरी चालतं वरच्याला बघू आम्ही काय करायचं कारण आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या वैचारिक विचाराचं वारस आहे ही आंदोलन ही विचारधारेवर चालणार आहे ही जातीचं आंदोलन नाही हे रक्ताचं आंदोलन नाही आणि जर रक्ताचन जातीचं असतं तर बाबासाहेबांनी ओबीसी समाजाच्या बुद्धांना ओबीसी असणाऱ्या कबीरांना ओबीसी असणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं नसतं चोका महाराला गुरु मानलं असतं पण हे आंदोलन रक्ताचं नाही ना जातीचं नाही हे आंदोलन नीतीच आहे हे विचारधारेच आहे आणि या विचारधारेवरतीच आम्ही या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येणाऱ्या काळात एक नंबर कराराचा धिक्कार हा बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीमध्ये सांगितला होता आणि हयातीमध्येच आर आर बोळेंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये पुणे कराराच्या धिक्काराच्या निषेधार्थ जेलबरो आंदोलन झालं आणि पुणे कराराला दुष्परिणाम काय झाला असेल तर ज्यावेळी काँग्रेसमध्ये जाऊन खासदार झाले त्यावेळी काँग्रेसच्या सांगण्यावरून त्या पुणे कराराच्या समर्थनात त्यांनी कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोण होते आर आर बोळे होते म्हणून ह्या सगळ्या चमचे भडवी आणि दलालांचा धिक्कार करण्यासाठी कारण या पुणे कारून बहुजन समाजामध्ये चमचे तयार झालेत मग त्याचा धिक्कार करतो बाबासाहेबांनी केला मान्यवर कांशीराम साहेबांनी केला बहिनकुमारी मायावतीजींनी केला आणि आजपर्यंत तुम्ही आम्ही कर ता करत आलेलो आहोत आणि पुढे हा जो धिक्कार आहे तो वारंवार होणार हजार वेळा होणार पण धिक्कारच होणार लोकसभेचं जे ॲपिड्यूट दिलं तर ना त्या ॲपिड्यूटमध्ये त्या सुप्रिया सुळे या शरद पवारांची लेख ही सुप्रिया सुळे जे आहेत त्या काय म्हणतात त्यांनी काय दिलंय दहा एकरात एकशे तेरा करोड रुपयाची वांगी पिकवल्यात किती दहा एकरात आता ती दहा एकरातली जमीन काय मंगळावर खरेदी केली ती का ताईने आणि तुमचा जो लाडका रोहित पवार आहे त्या रोहित पवारच्या मतदारसंघात मध्ये आता दोन दिवसापूर्वी पारद्याच्या महिलेला अंतविधी करू दिला नाही तो काय आर्थिक निकषावर करू दिला नव्हता का तो जातीच्या आधारावर केला त्याच्यामुळं मी या ठिकाणी सुप्रिया फुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि ते ह्याच्यावरती गप्प असणारे उद्धव ठाकरे तो राहुल गांधी लाल पुस्तक घेऊन फिरत होती ना सगळी संविधान बचाव संविधान संविधान वाचवायचं नाही संविधान लागू करायचं आहे आणि जे तुम्ही सत्तर वर्षात केलेलं नाही त्याच्यामुळे सुप्रिया फुळेचा जाहीर निषेध आणि सुप्रिया फुळेनी माफी मागितली पाहिजे अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ग्रामपंचायतचा सदस्य बी निवडून समजत आहे आज महाराष्ट्रातून ओबीसी समाज मला त्या ठिकाणी मार्गदर्शन करायला होता एवढंच नाही तर त्या ओबीसीसाठी बाबासाहेबांनी चार लेकर मारल्यात ले, कांशीराम साहेबांनी आपलं आयुष्य घालवलेलं आहे चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर सायकल कांशीराम साहेबांनी चालवली संसदेला तीनशे पेक्षा जास्त दिवस कांशीराम साहेबांनी ही घातलेला आहे घेराव आणि तीन खासदारांचा पाठिंबा म्हणजे बहीण जी लाकासिंग आणि आजमगडच्या जे यादव समाजाचे निवडून आलेले या तीन खासदारांचा जो पाठिंबा आहे त्याच्यातली जी आठ होती ती मंडल आयोग लागू करायची होती मग एवढं सगळं केलेलं आहे आणि काळुराम चौधरीने बी ओबीसी आंदोलनात लागून माझ्यावरती बारामतीमध्ये दाखल झालेला दा आहे दाखल करून घेतलेला आहे ओबीसी आत्ताशी तर आलाय ही ओबीसीची जी लढाई आहे पवार फडवणीस आणि शिंदे आणि विरोधात असणाऱ्या ठाकरे पवारांना बी की तू किती केसेस करा मी ओबीसीला या महाराष्ट्रात जागावल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मी आता खासदार साहेबांना आणि आमच्या प्रदेशाध्यक्षांना विनंती केलेली आहे की आपल्याला आता येणाऱ्या काळात या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसीला बनवायचा आहे भुजबळ साहेबांना बनवणार आहेत काही रामदास पाछवान गई राम को उन्नीस में लेके आए कौन आबाद के गांधी ने कर दिया हर बर्दी रवरा हो दलाल बन गई कांग्रेस ने बनाया हाल रामदास पात्रवान गई राम रामदास पात्रवान गई राम बाबा की तो ये हमेशा करते रहे पर अंदर से तो काम ये बापू का करते हैं माते पे ही है इनके किरे कांग्रेस ही रोमांस पासवान गई राम दूर रहना ही बहुत ये कह रहा है काल राम बाबा का जो है सपना उसे पूरा करेंगे बहन और कांशी राम

त्याबद्दल आपल्या सर्वांना जाहीर व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम प्लीज फॉलो लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब द समज क्रांती चॅनल थँक्यू जय भीम जय संविधान आज आपण या ठिकाणी येरवडा येथील अण्णाभाऊ साठे यांच्या था स्मारकाजवळ आहे आणि आज आपण या ठिकाणी येण्याचं कारण असं की बहुजन समाज पार्टीच्या वतीने या ठिकाणी राज्यव्यापी कार्यक्रम ठेवला होता जो पुणे करार भिकर असा हा कार्यक्रम त्या दिवसानिमित्त ठेवला होता या ठिकाणी बाबुरामजी चौधरी आहेत आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्राचीच टोप आहे आणि त्यांनी जे भाषण केलं त्यांनी जे गाणं गायलं ते अतिशय खूप छान असं गाणं आज या प्रसंगी गायलेलं आहे काय सांगाल आता हा जो दिवस आहे त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया कशासाठी आपण इतका इतके वर्ष समारोह का घेतो आपण गांधी मोहनदास करमचंद गांधी ज्यांना जन्म दिला त्यांचा वाढदिवस आज आहे म्हणजे चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला पुण्याच्या पुण्याच्या यारावडा जेलमध्ये ज्या अवलादी पैदा झाल्या त्यावलादींचा धिक्कार या ठिकाणी आज आम्ही करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये जाऊन जे हक्क अधिकार आम्हाला मिळवून ते या देशातल्या एस सी एस सी ओबीसीला मिळवून ते जे हक्क अधिकार हितकावून घेण्याचं काम तथाकथित राष्ट्रपिता जो राष्ट्रपित्यांनी केलं ज्याला मोहनदास करमचंद गांधी म्हणतात आणि मग या म्हणतात हां नाही महात्मा एकच आहेत ते आहेत राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले ज्यांना मुंबईमध्ये कोळीवाड्यात लोकांनी महात्मा ही पदवी दिली मोहनदास करमचंद गांधींना जी महात्मा पदवी जी दिली ती एका आपले बनिया समाजातील एका बनियाच्या मुलाचा बड्डे बारसं होतं त्या बारशात ते त्यांचं छपलं होतं मोहनदास करमचंद गांधीला महात्मा ही पदवी काही दिलेली नाही महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कोळीवाड्यात मुंबईच्या कोळीवाड्यात लोकांनी दिलेले त्याच्यामुळे मोहनदास करमचंद गांधी आणि अशा धिक्कार करण्याचा म्हणजे पुणे करार जो झाला त्या पुणे कराराचा धिक्कार पुणे कराराचा धिक्कार हा बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीमध्ये सांगितला होता आणि हयातीमध्येच आर आर बोळेंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये पुणे कराराच्या धिक्काराच्या निषेधार्थ गेलबरो आंदोलन झालं आणि पुणे कराराचा दुष्परिणाम काय झाला असेल तर त्या आर आर बोळे ज्यावेळी काँग्रेसमध्ये जाऊन खासदार झाले त्यावेळी काँग्रेसच्या सांगण्यावरून त्या पुणे कराराच्या समर्थनात त्यांनी कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोण होते आर आर बोळे होते म्हणून ह्या सगळ्या चमचे भडवी आणि दलालांचा धिक्कार करण्यासाठी कारण या पुणे करारातून बहुजन समाजामध्ये चमचे तयार झालेत मग त्याचा धिक्कार करतो बाबासाहेबांनी केला मान्यवर कांशीराम साहेबांनी केला बहीणकुमारी मायावतीजींनी हो केला आणि आजपर्यंत तुम्ही आम्ही कर करत आलेलो हो। आहोत आणि पुढे हा जो धिक्कार आहे तो, तो वारंवार होणार हजार वेळा होणार पण धिक्कारच होणार काही लोक याचा सन्मान दिवस साजरा आंबेडकर जो हे असतील करत असतील त्यांचं जे म्हणणं आहे बाबासाहेबांनी त्याच्यावर सही केली बाबासाहेबांनी सही तर रडत रडत केली बाबासाहेबांना पत्रकारांनीही या आरावड्यामध्ये विचारलं बाबासाहेब गांधी आणि तुमच्यात पुणे करार झाला कसं वाटतंय तुम्हाला बाबासाहेब त्या पत्रकारांना बोलताना म्हणाले की मी लंडनवरून रसाचं फळ आणलं होतं त्या फळाचा सगळा रस गांधीने काढून घेतला गांधीनं त्याच्या समाजाला तो रस दिला आणि त्याचे जे टर्कल आहेत टर्पल आहेत चिलके जे आहेत ते माझ्या आणि माझ्या मा समाजाच्या तोंडावर मा फेकून मारलेले आहेत मग बाबासाहेब त्याचा धिक्कार करायचा नाही तर समर्थन कसं करता येईल समर्थन होणार नाही धिक्कारच होईल आता आपण बघितलं की सुप्रिया सुळे यांनी आरक्षणा हे आर्थिक विकासावर द्यावं असं म्हटलेलं आहे त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया सुरू आहे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या लोकसभेत जे ॲपिड्यूट दिलं ना त्या ॲपिड्यूटमध्ये त्या सुप्रिया सुळे त्या शरद पवारांची लेख ही सुप्रिया सुळे जी आहेत त्या काय म्हणतात त्यांनी काय दिलंय दहा एकरात एकशे तेरा करोड रुपयाची वांगी पिकवल्यात किती दहा एकरात आता ती दहा एकरातली जमीन काय मांगळावर खरेदी केली ती का ताईने आणि तुमचा जो लाडका रोहित पवार आहे रोहित पवारच्या मतदारसंघात कर्जतमध्ये आता दोन दिवसापूर्वी पारद्याच्या महिलेला अंतविधी करू दिला नाही तो काही आर्थिक निकषावर करू दिला नव्हता का तो जातीच्या आधारावर केला होता त्याच्यामुळं मी या ठिकाणी सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि ते ह्याच्यावरती गप्प असणारे उद्धव ठाकरे तो राहुल गांधी लाल पुस्तक घेऊन फिरत होती ना सगळी संविधान बचाव संविधान संविधान वाचवायचं नाही संविधान लागू करायचं आहे आणि जे तुम्ही सत्तर वर्षात केलेलं नाही त्याच्यामुळे सुप्रिया थुळेचा जाहीर माफी मागितली पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ग्रामपंचायतचा बी निवडून निवडून येऊ दिला जाणार नाही आणि बहुजन समाज आता तयार व्हायला लागलाय ओबीसीच्या आंदोलनामध्ये मी स्वतः बहुजन समाज पार्टीचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी बहुजन समाजाचं कांशीराम साहेबांचं बहीण मायावतीजींच मंडल आयोगासाठीचं जे योगदान आहे ते मी त्या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे मग ओबीसी समाजाला ते समजत आहे आज महाराष्ट्रातून ओबीसी समाज मला त्या ठिकाणी मार्गदर्शन करायला बोलवता एवढंच नाही तर त्या ओबीसीसाठी बाबासाहेबांनी चार लेकर मारले आहेत कांशीराम साहेबांनी आपलं आयुष्य घालवलेलं आहे चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर सायकल कांशीराम साहेबांनी चालवली संसदेला तीनशे पेक्षा जास्त दिवस कांशीराम साहेबांनी ही घातलेलं आहे घेराव आणि तीन खासदारांचा पाठिंबा म्हणजे बहीण मायावती जी लाका सिंग आणि आजमगडच्या जे यादव समाजाचे निवडून आलेले या तीन खासदारांचा जो पाठिंबा आहे त्याच्यातली जी आठ होती ती मंडल आयोग लागू करायची होती मग एवढं सगळं केलेलं आहे आणि काळुराम चौधरीने बी ओबीसी आंदोलनात लागून माझ्यावरती बारामतीमध्ये मा दाखल झालेला आहे दाखल करून घेतलेलं आहे ओबीसी आत्ताशी तर आला आहे ही ओबीसीची जी लढाई आहे ही आहे फुले शाहू आंबेडकर आणि बाबासाहेबांनंतर कांशीराम साहेब बयंजी आणि बहुजन समाज पार्टीने लढलेले की आम्ही शेवटपर्यंत लढत राहणार आहे काही लोक म्हणतात की ओबीसीचे जे नेते आहेत ते छगन भोजबळ आहेत किंवा मुंडे आहेत आणि तुम्ही कांशीराम सांगता कांशीराम ते स्वतः कांशीराम हाके सर जे आहेत लक्ष्मण हाके, हाके त्यांच्या तुम्ही बाईट बघा त्यांच्या तुम्ही भाषण त्यांना माहीतच नव्हतं ना नालायक लोक लायक बनाने का काम बहुजन समाज पार्टी काय और मिशनरी कार्यकर्ता का अगर ये लायक तो ये ओ ओबीसी को तयार करेंगे और मैं लायक करू मैं ओ ओबीसी को तयार ओ ओबीसी सहित सगळ्या बहुजन समाज आज नालायक आहे मग नालायकांना लायक बनवण्याचं हे मिशनच कांचीराम साहेब नालायक लोकांना लायक बनवण्यात ते कुठं होते ते आंदोलनात नव्हते ते बाबासाहेब तीनशे चाळीसा आर्टिकल लिहित होते त्यांच्यासाठी राजीनामा देत होते आणि ओबीसी त्यांच्या विरोधात आंदोलन करत होते कांशीराम साहेब मंडल आयोग लागू करा म्हणून चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर सायकल चालवत होते आणि म दिल्लीमध्ये केजरीवालच्या मोर्चात ओबीसीचं पोरग राखेल ओतून जाळून घेत होतं त्याच्यामुळे त्यांना त्यांच्यात आज ज्ञान होतं आपण त्यांना समजवायचं आहे ते आपले बांधव आहेत एस टी एस टी ओबीसी आणि मायनॉरिटी मिळून बहुजन समाज होतोय जातीच्या तोडो और समाज जोडो हे आंदोलन कुणासाठी चालवलं होतं तुमच्या माझ्यासाठी नव्हतं ते आंदोलनच ओबीसीसाठी होतं आणि हे आंदोलन आपल्याला चालवायचं आहे ते समजतंय ना त्यांना बी समजायला लागलं ला आहे तुम्ही त्यांच्या सभा बघा त्यांच्या सभेतल्या बॅनरवर आता कांशीराम साहेबांचे फोटो यायला लागलेत त्यांच्या हातात कांशीराम साहेब घेऊन ते सांगायला लागल्यात ते पंधरा पंच्याऐंशीचं फॉर्म्युला सांगायला लागल्यात आणि गावागावात भावात जो भाईचारा वाढायला लागला आहे ही सगळी देनात बहुजन समाज पार्टीची आहे मग त्याचं माध्यम काळूराम चौधरी असेल सा। नाहीतर साहेब असेल नाहीतर हा आमचा विधानसभेचा रवी कांबळे असेल परंतु माध्यम हे बहुजन समाज पार्टी आहे आणि बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता आहे जे त्याचं काम विनामूल्य करतोय जे घेतली ना मी असं मी पण माझ्यावर घेतली अजून किती मी मे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून पवार फडवणीत आणि शिंदे आणि विरोधात असणाऱ्या ठाकरे पवारांना बिचारित तू किती केसेस करा मी ओबीसीला या महाराष्ट्रात जागावल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मी आता खासदार साहेबांना आणि आमच्या प्रदेशाध्यक्षांना विनंती केलेली आहे की आपल्याला आता येणाऱ्या काळात या, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसीचा बनवायचा आहे भुजपाळ साहेबांना बनवणार आहेत का अजित पवार अजित पवार आता त्यांच्या त्या जी कार्यक्रम झाला त्यांचा पक्षाचा त्याच्यात डायरेक्ट दम दिलेला आहे त्यांनी की तुम्हाला दुसरं काम करायचं असेल तर मंत्री पदाचा राजीनामा द्या म्हणून मी हे जे मुंडे असतील भुजबळ साहेब असतील सर असतील किंवा जे ओबीसीचे नेते आहेत ज्यांना विनंती करील आणि आव्हान करील तुमचा माझ्या बापाचा पक्ष ओबीसीच्या बापाचा मालकीचा पक्ष कुठला असेल तर तो बहुजन समाज पार्टी तो बहुजन समाज पार्टीला आहे बहुजन समाज पार्टीत ओबीसी फेल नाही ओबीसी मालक आहे बी एस पी कप्तान दलित ओबीसी मुसलमान ही घोषणा आहे बी एस पीची आणि मग हे कप्तान आमच्या बरोबर यायला तयार आहे आणि कप्तानाला घेऊन आम्ही आता राहुल गांधींनी लोकसभेला मुद्दा मांडला संविधान बचाव संविधान बचाव आता विधानसभेला मुद्दा मांडला वोट चोरी वोट चोरी आता म्हणता येतो काय काय कारण काय ते जो राहुल गांधी आहे तो राहुल जे गांधी जे आहेत ते तेच मुळात थोडे कमी संविधान वाचवायचं नाही हो संविधान लागू करायचं होतं तुमच्या आजीनं तुमच्या बापानं तुमच्या आईनं ती केलं नाही लागू करायचं आहे त्याला म्हणताय वाचवायचं ती लाल पुस्तक घेऊन फिरतय आहे ती आणि ती वाचवायचंय वाच कोण हे करणार आहे संविधान कोण आहे बदलणार आहे बाबा ताई बाकी लेख राहून जिवंत आहेत या देशाचा इतिहास नाही भूगोल सुद्धा बदलून ठेवू त्यामुळे संविधानाला काय धोका नाही यांच्या कुटुंबाला धोका झालाय आणि ते लाल पुस्तक घेऊन फिरतात म्हणतात संविधान बजाव मला असं म्हणायचं की ते असं म्हणत की आता संविधानाचे रक्षक झालं ना असं धाक नाही हो का हे एक सज्जन माणूस मरतो जो वरती जातो वरती गेल्यावर त्याला दोन खिड दरवाजे दिसतात <apresent Christians> तो एका खिडकीतून त्या दरवाज्याच्या बघतो तर आतमध्ये वरती लिहिलेला असतं स्वर्ग आतमध्ये भजन कीर्तन चालू असतं हा सज्जन माणूस म्हणतो नको याच्यात पुन्हा बाजूच्या दरवाज्याकडे जातो त्याच्यावर लिहिलेला असतं नरक त्याच्या खिडकीतून आतमध्ये डोकवतो आतमध्ये लेडीज बार सुरू असतो चिकन हातपासलेले असतात बिअर बसलेले असतात मग हा सज्जन माणूस म्हणतो खाली काहीही केलं भेटलं नाही आपण बघावं म्हणून तो दरवाजा वाजवतो आतमधनं दोन राक्षस देतात हे सज्जन माणसाला आतमध्ये घेतात निळा पिवळा होतो मार आणि मग निळा पिवळा होत आलेला आहे हो मार खाल्लेला सज्जन माणूस त्यांना म्हणतो मी तर इथं ना आता असं बघितलं होतं इथं बी आर पी बसली होती चिकन खात होती ती राक्षस म्हणतात ती आमची ॲडव्हर्टाईज होती तशी ॲडवर्टाईज बहुजन समाजाला कुठपर्यंत मूर् मूर्ख बनवणार आहे तुम्ही मूर्ख नाही बहुजन समाज बहुजन समाजाची स्पर्धा आता डायरेक्ट कुणाबरोबर आहे या देशातले आता उच्च शिक्षित जर कोण असेल तर या देशात आता बहुजन समाज उच्च शिक्षित झालाय आहे आणि म्हणून त्यांच्या पोटात दुखलं आहे त्यांच्या पोटात काय दुखायला लागलं आहे तर आम पोरग शिकायला लागलं आहे म्हणून त्यांच्या पोटात दुखायला लागले आणि हा जातीचा जो हे जाती तोडायच्या जाती आम्हाला तोडायच्या जाती तोडून समाज जोडायचा आहे तो बहुजन समाज बनवायचं काम आमचं सगळ्यांचं आहे आणि ते काम आम्ही आहे इमानी येत बाराने करतोय संविधान मोठा आहे का जी आर संविधान मोठा आहे आणि ते जी आर एका जातीसाठी लागत असेल तर मग ते जे बाकीच्या जाती आहेत त्यांचे बी मागायला लागलेत आता बंजारा समाज म्हणतोय एसटीत घ्या त्याच जे जी आर नुसार समाज म्हणतोय एसटीत घ्या त्याच जी आर नुसार धनगर समाजाला एसटीत घ्यावं लागेल त्याच जी आर नुसार धोबी समाज असेल नावी समाज असेल त्या गॅजिटियरनुसार मग त्यांना पण ही करावं लागेल ना तर हे काय कोर्टात टिकणार नाही कोर्टाने सुप्रीम कोर्टाने मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या काय मागत नाही आता काही घिचाड्याचं कॉलेज आहे वय लहोऱ्याचं युनिव्हर्सिटी आहे का सगळं तुमचं आहे एक कारखाना दाखवा पार द्याचा आहे का नाही चोरी झाली की तुम्ही पार द्यायला ही करायला लागलाय पारद्याच्या पारद्या असेल कुंभारे असेल नवी असेल ह्यांचे कॉलेज आहेत का साहेबांना मी विनंती करील धंदबंद करा असलं फसवा खूप द्या की चुक सगळ्यांना जर मराठा बांधव गरीब आहेत त्या गरीबांना दहा टक्के आरक्षण आहे कुणी विरोध केला नाही विरोध केला आम्ही कुठं विरोध केलाय त्यांना त्यांना डब्ल्यू एचचं दहा टक्के आरक्षण दिलंय घटनाबाह्य आहे तरी आम्ही त्यांचं समर्थन केलंय त्यांना बाबा गरीब आहेत आणि गरीब असणाऱ्यांना दिलंय तर आमचा काही हरकत नाही परंतु तुम्ही आता तुमची दहा एकरातली एकशे तेरा एकशे तेरा करोड रुपयाची इकून तुम्ही आम्हाला म्हणता येऊ जातीवरचं बंद करा आर्थिक ह्याच्यावर दे हात मुळात जातीवाद आहे आणि हात तुपा जातीवाद आहे आम्हाला या बी जे पी काँग्रेस सैना राष्ट्रवादी ह्या सगळे आमचे दुश्मन आहेत हे छुपे आहेत भाजपा उघड आहे आणि हे छुपे आहेत त्याच्यामुळं यांचा बंदोबस्त इतला बहुजन समाज लवकरच करणार पाहिजे उत्तर प्रदेशात निवडणुका येणार आहे त्याप्रमाणे तयारी सुरू आहे लवकरच म्हणजे वर्ष काय वाटतं तुम्हाला काय पडत आकाश आनंद सगळीकडे आकाश आनंद आहे बहिन मायावतीजीने या देशातलेल्या दे युवकांना एक नेतृत्व दिलेलं आहे बैंजिनिंग आता विरोधक काही की भाच्याला हे दिलं भाच्याला काय आमदार की खासदार की मंत्री नाही केलं भाच्याला संघर्ष करायला उतरवला आहे संघर्ष करतोय दिवस रात्र ती सत्तावीस वर्षाचा युवक एक पायाला बिगरी बांधून आज देशामध्ये फिरतोय हां सुप्रिया सुळेला आले की खासदार झाला अजित पवार मंत्री आमदार झाला पहिला खासदार झाला मग आमदार झाला मग उपमुख्यमंत्री तो उपमुख्यमंत्री झालाय की mm. काही त्यांच्याकडे आता तो रोहित आला आता रोहितची पोरं मोठी होते मग तुम्ही मी काही सत्रांज उचलायच्या का एस <laughs> टी ओबीसी मुसलमानांनी काय सांग सत्रांज उचलायच्यात का बाबासाहेबांनी तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या देशातल्या राण्यांचं ऑपरेशन केलं आणि सांगितलं आता राजा हा राणीच्या पोटातून नाही मतपेटीतून पैदा होईल मग तो पारद्याचा असेल तो विस्तारेचा असेल तो कुंभाराचा असेल तो नाहाव्याचा असेल तो सुताराचा असेल तो शिंप्याचा असेल तो माळ्याचा असेल साळ्याचा असेल पोळ्याचा असेल मग राजा हा हो, आज मी त्यांच्या ध्यातून का होतो निर्माण तर ही बहुजन समाजामध्ये जे अज्ञान आहे हे अज्ञान आता आमचे बसपाचे कार्यकर्ते जे आहेत ते घराघरात गावागावात जाऊन समजवायला लागलेले आहेत आणि समजावल्यानंतर ओबीसी समाज आज आमच्याबरोबर भाईचार्याने जुडायला लागला आहे निश्चितपणे येणारा महाराष्ट्राचा काळ हा बहुजन समाज पार्टीचा असेल बहुजन समाज पार्टीत ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी बनवेल मी तुमच्या माध्यमातून तुम भुजबळ साहेबांना आव्हान करेल भुजबळ साहेब बंद करा ती जर तुमचा रोज तुम्हाला कोण बी देते भुजबळ साहेब काही बार लहान लहान नेताय का भुजबळ साहेबांना शिवे देतात दे त्या मुंडे बहीण भावांना शिवे देतात दे त्यांचा पक्ष ती बी जे पीच्या परंतु या महाराष्ट्रात भटजी शेटजीचा जो बा बीज, बी बी जे पी पक्ष होता तर बहुजनांच्यात कोणी नेहाला आहे मुंडेंनी न्याला त्यांच्याबरोबर काय झालं आहे जो आपला विषय नाही परंतु त्यांच्याबरोबर का झाली मी तुमच्या माध्यमातून त्या दोघाही बहीण भावडांना आणि भुजबळ साहेबांना हाकेसरांना या सर्व ओबीसी नेत्यांना आव्हान करेल की मायावती मायावतीजींचा आम्ही सगळे कार्यकर्ते शिफारस करायला तयार आहे तुम्ही फक्त बहुजन समाज पार्टीबरोबर या निळ्या झेंड्याबरोबर या मुख्यमंत्री तुम्ही असाल आम्ही तुमचं शिपाई असेल पण मी भुजबळ साहेबांना पुढे एक विनंती करीन आम्ही तुम्हाला खांद्यावर हो घ्यायला तयार आहे भुजबळ साहेब मुंडे साहेब पण तुम्ही आमच्या खांद्यावर बसून जर वर अजित पवारला आणि रोहित पवारला बसवणार असाल तर खाली मारायला आम्ही काही तयार नाही मग <laughs> तुम्ही मेलं तरी चालतं वरच्याला बघू आम्ही काय करायचं आहे कारण आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या वैचारिक विचाराचा वारस आहे ही आंदोलन ही विचारधारेवर चालणार आहे ही जातीचं आंदोलन नाही हे रक्ताचं आंदोलन नाही आणि जर रक्ताचं जातीचं असतं तर बाबासाहेबांनी ओबीसी समाजाच्या बुद्धांना ओबीसी असणाऱ्या कबीरांना ओबीसी असणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं नसतं चोका महाराला गुरु मानलं असतं पण हे आंदोलन रक्ताचं नाही ना जातीचं नाही हे आंदोलन नीतीचं आहे हे विचारधारेच आहे आणि या विचारधारेवरतीच आम्ही या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येणाऱ्या काळात एक नंबर खूप आभार जय भीम जय भीम अशा ठिकाणी अशा प्रकारे कळुरामजी चौधरी यांनी सडेतोड उत्तर सडेतोड मांडणी या ठिकाणी केलेले आहे चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा सबस्क्राईब करा लाईक करा आपले विचार कमेंटच्या माध्यमातून नक्की लिहा धन्यवाद निश्चित